सर्वांना सप्रेम जय भीम. आंबेडकराईट ट्रेनिंग स्कूलच्या माध्यमातून हे दुसरं लेक्चर, कसं जगायचं कसं वागायचं. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असतो की समाजामध्ये वावर वागताना किंवा वावरताना नेमकं कशा पद्धतीनं आपण जगलं पाहिजे, कशा पद्धतीनं वागलं पाहिजे. परंतु मला असं वाटतं की या विषयावर जास्त आपण विचार करण्याची खरं तर आवश्यकता नाही. आपल्या हातून कुठली वाईट गोष्ट घडणार नाही, दुसऱ्यासाठी त्रासदायक होणार अशी गोष्ट एखादी घडणार नाही, किंवा आपल्याला किंवा आपल्या घरच्या लोकांसाठी त्रासदायक ठरेल अशी काही गोष्ट घडणार नाही. या गोष्टींची काळजी घेऊन जे काही चांगलं आपल्याला करता येईल ते आपण करत गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा काही लोक असे असतात की त्यांना काही केलं तरी त्यातली काहीतरी खोट काढायची आणि दुसऱ्याला नावं ठेवायची, अशा पद्धतीचे काही लोक असतात. मग तुम्ही काही केलं तरी असे लोक तुम्हाला त्रास देणार किंवा वाईट समजणार किंवा वाईट बोलणार तुमच्याविषयी. त्यामुळं अशा लोकांचा जास्त विचार न करता समाजामध्ये आपण आपलं वावरलं पाहिजे. एक गाढवाची गोष्ट बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल की एक बापलेक असतात, मुलगा आणि त्याचे वडील एका गाढवाला घेऊन चाललेले असतात. बाजूनं चाललं तर लोक म्हणतात गाढव रिकामा चाललाय. मग मुलाला बसवलं तर म्हणतात ब म्हणतात की बापाला बसवता येत नाही का तुला? बाप बसला तर म्हणतात मुलाकडे लक्ष ठेवता येत नाही का तुला? दोघं मिळून बसलं तर म्हणतात की गाढवाचा विचार करता येत नाही का तुम्हाला? मग गाढवाला उचलून डोक्यावर घेतलं तरी काय गाढव आहे तुम्हाला, गाढवावर बसाय सोडून गाढवाचं गाढवाला डोक्यावर घेता का? म्हणजे काहीही तुम्ही केलं तरी खोट काढणारे लोक त्याच्यामध्ये खोट काढत असतात, नावं ठेवणारे लोक नावं ठेवत असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला जे योग्य वाटतंय ते चांगल्या पद्धतीने व्यवस्थित करत राहणं हेच हाच जगण्याचा खरा चांगला मंत्र. आता ज्यांना सर्वसामान्य आयुष्य जगायचं आहे त्या लोकांसाठी हे ठीक आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यासारख्या महामानवांचा आदर्श घेऊन ज्यांना पुढं जायचं आहे अशा माणसांनी कसं वागलं पाहिजे? तर अशा माणसांनी कसं वागलं पाहिजे हे मी किंवा तुम्ही सांगण्यापेक्षा स्वतः बाबासाहेबांनीच काय सांगितलेलं आहे किंवा बाबासाहेबांचेच काही स्टेटमेंट्स आहेत, तर त्या स्टेटमेंट्सच्या किंवा त्या वाक्यांच्या त्या विधानांच्या प्रकाशामध्ये आपल्याला कसं जगायचं आणि कसं वागायचं हे ठरवता येईल. बाबासाहेबांचं एक अतिशय सुप्रसिद्ध असं वाक्य आहे, शंभर दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा. म्हणजे दुर्बल होऊन तुम्ही जगू नका, कारण जगामधले जगामध्ये दुर्बल प्राण्यांचाच लोक बळी दिला जातो, लोक बळी देतात. बाबासाहेबांनी आपल्याकडच्या अनेक देवदेवतांचं उदाहरण दिलेलं आहे. आपल्याकडे देवाला बळी देण्याची पद्धत किंवा प्रथा शेकडो वर्षापासून चालत आलेली आपल्या भारत देशामध्ये. बाबासाहेब म्हणतात की देवापुढे बळी कुणाचा दिला जातो, तर कोंबड्या बकऱ्यांचा बळी दिला जातो.
वाघसिंहाचा बळी कधी दिला जातो का? वाघसिंहाचा बळी कुठे दिला जातो का? असं बाबासाहेब म्हणतात. आणि म्हणतात की कोंबडी बकरी हे दुर्बल प्राणी आहेत, त्यामुळे त्यांना मारून त्यांना मारून देव प्रसन्न झाला असं मानलं जातं आणि त्यांचं मांस खाल्लं जातं. परंतु वाघसिंहासारख्या प्राण्यांच्या मात्र कुणी वाट्याला जात नाही. त्याच्यामुळे ते म्हणतात की शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. ज्ञान आणि पैसा, ज्ञान आणि पैसा या गोष्टींचा पाठपुरावा ते करतात. बऱ्याच वेळा आपल्या समाजातील लोक असतील, बहुजन समाजातले लोक असतील, दुसऱ्या एखाद्या विशिष्ट जाती धर्मातील लोकांना नावे ठेवतात, त्यांचे दोष काढतात. ते जे चुकीचं वागतात त्याची चिकित्सा आपण केलीच पाहिजे, त्याच्यावरती आपण टीका केलीच पाहिजे. परंतु फक्त तेवढंच करून आपल्याला भागणार नाही, तर बाबासाहेब म्हणतात की ज्यांना तुम्ही विरोध करता ते लोक ज्या पद्धतीनं ज्ञान आणि पैसा यांचा पाठपुरावा करतात त्याच पद्धतीनं तुम्हीसुद्धा ज्ञान आणि पैसा यांचा पाठपुरावा केला पाहिजे. तुमच्या मुलांना चांगल्या महत्त्वाच्या ठिकाणी नेऊन बसवलं पाहिजे. जुन्या काळामध्ये बाबासाहेब म्हणतात की एखादी जर बहिष्कृत समाजातली महिला बाळंत झाली तर कुठे महापालिकेच्या चपराशाची जागा आहे का हे बघते, परंतु एखादी जर विशिष्ट समाजातली दुसऱ्या एखाद्या समाजातली स्त्री जन्मली तर कुठे न्यायाधीशाची जागा रिकामी आहे का बघते. मग ह्या मानसिकतेमध्ये आता आपल्या परिवर्तन झालं पाहिजे. नुकतेच भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश आपले बावन्नावे सरन्यायाधीश ग गवई भूषण गवई झालेले आहेत, बरोबर. म्हणजे बाबासाहेब एक प्रकार ते म्हणतात की बाबासाहेबांचा आदर्श आहे, आईवडिलांचं आशीर्वाद किंवा त्यांचे शिकवण आणि बाबासाहेबांचं जे काही शिकवण आहे त्याच्यामुळं मी सरन्यायाधीश होऊ शकलो असं म्हणतात. म्हणजे आयुष्यामध्ये जर तुम्हाला पुढं जायचं असेल, प्रगती करायचं असेल, मोठं माणूस व्हायचं असेल आणि त्याही पुढं जाऊन जर तुम्हाला काही समाजाचं ऋण फेडायचं असेल, कारण पहा प्राचीन काळापासून आपल्याकडे असं म्हटलं जातं की मातृपितृ ऋण फेडलं पाहिजे, परंतु बाबासाहेब त्याच्याही पुढे जातात आणि ते म्हणतात की समाज ऋणसुद्धा माणसानं फेडलं पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला बाबासाहेबांच्या मार्गाने जायचं असेल तर तुम्हाला समाज ऋणसुद्धा फेडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. समाजामध्ये वावरताना प्रामाणिकपणे वागलं पाहिजे. तुमच्यासमोर अनेक आमिष येऊ शकतात, काही लोक जाणीवपूर्वक आमिष तुम्हाला दाखवू शकतात, अशा वेळी त्या आमिषापासून तुम्हाला दूर राहता आलं पाहिजे. बाबासाहेब म्हणायचे की मला अनेक लोक घाबरतात, परंतु मी खूप मोठं शिक्षण घेतलं आहे, खूप माझ्याकडे मोठमोठ्या पदव्या आहेत म्हणून लोक मला घाबरत नाहीत, तर मी प्रामाणिक आहे आणि म्हणून मला लोक घाबरतात असं म्हण असं बाबासाहेब म्हणतात. म्हणजे जर तुम्हाला बाबासाहेबांच्या मार्गाने जायचं असेल, बाबासाहेबांच्यासारखं वागायचं असेल, व्हायचं असेल तर तुम्हाला प्रामाणिकपणानं वागलं पाहिजे.
प्रत्येक ठिकाणी जुनं ते सोनं असं मानता येणार नाही असं बाबासाहेब आपल्याकडे म्हणतात की जुनं ते सोनं, जुनं ते सोनं, परंतु बाबासाहेब म्हणतात की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जुनं ते सोनं हे तत्त्व लागू करता येणार नाही. काही ठिकाणी तुम्हाला नव्या गोष्टींचा सुद्धा स्वीकार करावा लागेल आणि जुन्या गोष्टीमधल्या ज्या काही वाईट गोष्टी असतील त्या तुम्ही सोडून दिल्या पाहिजे. लोक असं म्हणतात की हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागू नये, परंतु बाबासाहेब म्हणतात की हातचं सोडल्याशिवाय पळत्याच्या पाठीमागं तुम्हाला लागता येत नाही आणि जोपर्यंत तुम्ही पळत्याच्या पाठीमागे लागत नाही तोपर्यंत तुमची प्रगती होणार नाही. विद्यार्थी जीवनामध्ये कसं वागायचं याबाबत पण बाबासाहेबांनी डायरेक्शन दिलेले आहेत. ते म्हणतात की विद्यार्थी जीवनामध्ये तुम्ही राजकारण करता कामा नये, जे काही तुमची लायकी वाढवण्याचं काम आहे ते काम तुम्ही केलं पाहिजे, सातत्यानं अभ्यास केला पाहिजे. मला राजवाड्याच्या टोकावर बसणारी माणसे पाहिजेत असं बाबासाहेब म्हणायचे. मग समाजाचं काम असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल तर हे कुठेतरी क्लर्क किंवा एखादा मास्तर हे लोकं करू शकत नाहीत, तर त्याच्यासाठी प्रचंड ताकदीचे लोकं लागतात आणि त्यामुळे मला राजवाड्याच्या टोकावर जाऊन बसणारी माणसं पाहिजेत असं म्हणतात बाबासाहेब म्हणतात. समाज असं म्हणतो सत्यमेव जयते. भारतामध्ये सुद्धा सत्यमेव जयते हे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लिहिलेलं वाक्य असेल, परंतु बाबासाहेब असं म्हणतात की सत्यमेव जयते हे फक्त एक पोकळ तत्व आहे म्हणतात. सत्यमेव जयते हे पोकळ तत्व आहे आणि जर सत्याचा विजय व्हायचा असेल तर त्या सत्याच्या पाठीमागं तुम्ही तुमची ताकद लावली पाहिजे, तुम्ही तुमच्या चळवळीची, सामाजिक चळवळीची ताकद त्या पाठीमागं लावली पाहिजे, तरच सत्याचा विजय होईल असं बाबासाहेब म्हणतात. राजकीय सामर्थ्य प्राप्त करा, शिक्षण घ्या आणि गलिच्छ कामे करू नका अशा पद्धतीने. म्हणजे जुन्या काळामध्ये मेलेली जनावरं ओढून टाकण्याचं काम, इतरांच्या ठिकाणी लाकडं फोडायचं असेल, कोणाचे बाकीचे इतर झाडलोट करण्यासारखे काही ग्रामीण भागामध्ये शब्द वापरला जातो, तर तशी कामं आपल्या लोकांना करावी लागायची, बहुजन समाजातल्या, वंचित समाजातल्या लोकांना. तर ही कामं तुम्ही करू नका आणि चांगले व्यवसाय करा. ज्या व्यवसायांना प्रतिष्ठा आहे असे व्यवसाय करा ज्याच्यातून चांगली प्राप्ती होते, प्रतिष्ठा आहे, अशा पद्धतीचे चांगले व्यवसाय तुम्ही निवडा, चांगले शिक्षण घ्या आणि चांगल्या व्यवसायामध्ये पडा असं बाबासाहेब म्हणतात. आपल्या प्रगतीच्या जे लोक आड येतील त्या आड येणाऱ्यांचा विरोध करा. एज्युकेट, एज्युटेट अँड ऑर्गनाईज हा मेसेज त्यांनी आपल्याला दिलेला आहे. ज्ञानाचा उपयोग समाजासाठी करा असं ते म्हणतात. आपल्या समाजाच्या समस्या या हिमालय पर्वतासारख्या आहेत आणि त्यामुळं तुम्ही स्वतःपुरतं राहू नका. स्वतःपुरतं शिक्षण घेऊन फक्त एखाद्या नोकरीमध्ये किंवा कामधंद्यामध्ये गुरफटून राहू नका असं बाबासाहेब म्हणतात. त्यांच्या काळामध्ये देशांतर आणि धर्मांतर हे दोन गुण, हे दोन त्यांनी उपाय आपल्या समस्या सोडवण्यासाठी सांगितले होते, परंतु देशांतर सर्वांना शक्य होणार नाही, त्यामुळे धर्मांतर हा दुसरा मार्ग त्यांनी सांगितला होता. कारण एकाच धर्मात राहूनसुद्धा लोक जर आपल्याला असमानतेची वागणूक देणार असतील तर मात्र त्यांना समानतेची वागणूक देण्यास आपण भाग पाडलं पाहिजे. आणि अशा प्रसंगी धर्म असेल, बाकीचे कुठले प्रथा परंपरा असतील, शास्त्र असतील, या कशाचीही पर्वा आपण करता कामा नये.
विषमतावादी शास्त्र शास्त्रेही सरकारने केव्हा जप्त करायला पाहिजे होती, अशा पद्धतीचे स्टेटमेंट्स डॉक्टर आंबेडकरांनी दिलेले आहेत आणि स्वाभिमानानं जगायला सांगितले. कुठल्याही गोष्टीला कुठल्याही परिस्थितीमध्ये न्याय्य गोष्ट असेल तर कोणालाही तुम्ही घाबरू नका असा बाबासाहेबांनी संदेश दिला. निपाणीमध्ये अकरा एप्रिल एकोणीसशे पंचवीसला त्यांनी म्हणतात की मदांधाची शेंडी धरून वाकवा असे ते म्हणतात. मदांधांची शेंडी धरून वाप वाकवा म्हणजे जर कोणी मदांध झाले असतील, म्हणजे मस्तवालपणानं तुमच्याशी वर्तन कोणी करत असेल तर त्यांना शेंडी धरून वाकवा. एखाद्याला बदकाला जसं पाण्यात बुचकळतात तसं जर तुम्हा तुम्हाला जर कोणी अस्पृश्य म्हटलं, बहिष्कृत म्हटलं, खालच्या जातीचं म्हटलं किंवा तुमच्या कोणी अपमान करत असतील तर त्याच्या दंडाला धरून पाण्यामध्ये बुचकळून काढा, असं सुद्धा त्यांनी त्यावेळी एका ठिकाणी बोललेलं आहे. आपल्याला या सगळ्या गोष्टी फिजिकली करायच्या नाही, परंतु तुमची मानसिकता, मन आपलं जे आहे ते कसं बलदंड करायचं हे आपण शिकलं पाहिजे. शरीर बलदंड करण्याकडे लोक लक्ष देतात, परंतु आपण आपलं मन, आपली बुद्धी हे सुद्धा बलदंड बनवली पाहिजे. ज्ञान आणि शहाणपणाच्या अभावामुळे आपण लोक गरीब गाईसारखे झालो होतो असं बाबासाहेब म्हणतात. कशा म्हणतो? ज्ञान आणि शहाणपणाच्या अभावामुळे आपण गरीब आणि गाईसारखे झालेलो आहोत आणि त्याच्यामुळं आपल्याला नैतिक आणि बौद्धिक ताकद मिळवली पाहिजे. हलके अन्न, वस्त्र अशा गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. चांगलं अन्न खाल्लं पाहिजे, चांगली वस्त्र आपण अंगामध्ये परिधान केली पाहिजे आणि चांगला निवारासुद्धा प्राप्त केला पाहिजे. अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं आपल्याला उपदेश आहे. मानसिक आणि बौद्धिक गुलामगिरीतून मुक्त व्हा, उपेक्षा करणाऱ्यांचा प्रतिकार करा, पांढरपेशा करा, शेतीसारखे चांगले उद्योग करा, अशा पद्धतीनं त्यांनी आपल्याला डायरेक्शन दिलं. चिरा बाजार मुंबईमध्ये एकोणीसशे सत्तावीसमध्ये बोलताना एका ठिकाणी ते म्हणतात की आपला उद्धार करण्यासाठी आपणच कंबर कसली पाहिजे. आपला उद्धार करण्यासाठी आपणच कंबर कसली पाहिजे. आपल्या पूर्वजांनी समशेरीच्या तडाख्याने मनगटातील जोर सिद्ध केला आहे. काय म्हणतात? आपल्या पूर्वजांनी समशिरीच्या तडाख्याने मनगटातील जोर सिद्ध केलेला आहे. आपण आपल्या बुद्धिवैभवाने आपण आपल्या बुद्धिवैभवाने सामाजिक दंगलीत आपली श्रेष्ठ जागा पटकवली पट पटकावली पाहिजे. हे ज्या मगाशी मी जे वाक्य सांगितलं की कोणी अस्पृश्य म्हणाला तर दंडाला धरून बदकासारखे पाण्यात बुचकळून काढा, हे जहांगीर हॉल मुंबईला पाच जुलै एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी स्टेटमेंट केलेलं आहे. दुःख झाल्यावर शोक करत बसू नका, तर प्रतिकारासाठी जे काही तुम्हाला सुचेल तो उपाय तुम्ही करा. कार्याला तुमच्या नैतिक आधार असेल हे पहा. शंभर वर्ष अंथरुणावर निरर्थक पडून कुजून मरण्यापेक्षा घटकाभर पराक्रमाची ज्योत दाखवून मेलास तरी बरे, असं महाभारतामध्ये वीरपत्नी विदुला म्हणते असं दाखवलं आहे, असं बाबासाहेबांनी आठवण करून दिली आहे. महाभारतातलं सुद्धा त्यांनी एक दाखला दिलेला आहे हा. आणि ते म्हणतात की अशा पद्धतीनं प्रत्येक मातेने आपल्या मुलाला सांगितलं पाहिजे की शंभर वर्ष निरर्थक किंवा अंथरुणात पडून कुजून मरण्यापेक्षा घटकाभर पराक्रमाची ज्योत दाखवून मेलास तरी बरे. ते तर पराक्रम कुठला करायचा, तर स्वतःच्या जीवनामध्ये अभ्यास करून समाजासाठी प्रामाणिकपणे वागून समाजाची सेवा करून समाजाला त्याच्या दास्यातून आणि दुर्बलतेतून, त्याच्या गुलामगिरीतून मुक्त करणे हा पराक्रम करणं बाबासाहेबांना अपेक्षित आहे. अन्याय करणाऱ्यांना धसका बसेल अशा तो पद्धतीच्या गोष्टी करा. त्यांनी सत्याग्रह केलेला आहे, तो दुराग्रह समाजाने दुराग्रह सोडला पाहिजे त्यासाठी केलेला आहे. अन्यायाचा राग तुम्हाला आला पाहिजे असं म्हणतात बाबासाहेब. ज्याला अन्यायाचा राग येत नाही तो आणि नपुंसक सारखेच असं म्हणतात. ज्याला अन्यायाचा राग येतो तो खरा पुरुष, जो अन्यायाच्या विरोधात झगडतो तो खरा पुरुष, आणि जो अशा अन्यायाविरुद्ध आवाज उठवत नाही, झगडत नाही तो आणि नपुंसक सारखेच असं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे. अशा पद्धतीनं अनेक मार्गदर्शन बाबासाहेबांनी आपल्याला केलेलं आहे. ध्येय ध्येय जितकं खडतर तितकी तपश्चर्यासुद्धा तुम्ही मोठी करा असं बाबासाहेब म्हणतात. सुख आणि स्वास्थ्य इतकीच तेजस्वी कार्यसुद्धा महत्त्वाचे असतात. भय, आहार, निद्रा ह्या सगळ्या गोष्टी प्राणामध्ये असतात, परंतु बुद्धी ही फक्त माणसाला मिळालेली आहे आणि म्हणून आपल्या सुख आणि समाधानासाठी काम करण्यापेक्षा तेजस्वी कार्यसुद्धा महत्त्वाचे आहेत. आपल्यामध्ये तेज उत्पन्न करणाऱ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते आपण कामं केली पाहिजेत. आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र झाले पाहिजे, सर्व प्रकारचा न्यूनगंड आपण टाकून दिला पाहिजे, अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला डायरेक्शन दिलेलं आहे. समाजाचे कामं हे सगळ्यांची कामे आहेत. कोणीतरी पाच पाच दहा मुठभर लोकांनी ते काम करायचं आणि इतरांनी त्यांना म्हणजे घोड्यांना जसं चंदी असं बाबासाहेबांनी हे दिलेलं आहे की आम्ही तुमच्या गाडीचे घोडे आहोत आणि आम्हाला चंदी दिली की तुमचं काम संपलं असं समजू नका. तर समाजाचं काम हे समाजातलं प्रत्येक माणसाचं काम आहे, समाजाचं उद्धाराचं काम हे प्रत्येक माणसाचं काम आहे आणि प्रत्येक माणसानं ते केलं पाहिजे. अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला डायरेक्शन दिलेले, आपल्याला उपदेश दिलेले आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. काही लोक त्याचा चेतवा, एज्युकेट एज्युटेट अँड ऑर्गनाईज शब्दशः अर्थ, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतः शिकत नाही तुम्ही तोपर्यंत लोकांना शिकवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः संघटित संघटनेसाठी अनुकूल होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकांना संघटित करू शकत नाही. त्यामुळं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असं म्हणणं किंवा शिकवा, चेतवा आणि चळवळ करा, दोन्हीचा अर्थ सर्वसाधारणतः एकच आहे. तर आपण कसं जगायचं आणि कसं वागायचं, सर्वसामान्य माणसं नीतीनं न्यायाने न्यायाने वागावे आणि ज्या लोकांना समाजासाठी काम करायचं आहे त्यांनी मात्र स्वतःची कार्यक्षमता जितकी वाढेल तेवढे मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली पाहिजे. प्रामाणिकपणानं जगलं पाहिजे, ज्ञान आणि पैसा यांचा पाठपुरावा केला पाहिजे, परंतु पैशाच्या किंवा ऐषारामाच्या आपण आहारी जाता कामा नये, फक्त त्याच्यासाठी जगता कामा नये. स्वांत सुख आहे म्हणजे फक्त स्वतःसाठी आपण जगता कामा नये, तर या समाजाच्या आईवडिलांचं जसं आपल्यावरती ऋण असतं तसं आपल्या आजूबाजूच्या समाजाचं सुद्धा आपल्यावरती ऋण असतं आणि हे ऋण लक्षात घेऊन आपण सर्वांनी स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाबरोबरच आपल्या समाजासाठी, देशासाठी आणि अखिल मानवजातीसाठी जगलं पाहिजे असा उपदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला केलेला आहे. जय भीम, जय भारत.